सर नमस्कार. जुन्नर तालुक्यामध्ये दिवसा ढवळ्या चोऱ्या होऊ लागलेल्या आहेत.
नमस्कार.
आता काल सहा तारखेला पहाटे दोन वाजण्याच्या म्हणजे बारा ते दोनच्या दरम्यान दोन घरं फोडली, साधारण साडेसात लाख रुपयाचा ऐवज चोरी गेलेला आहे. सर, लोकांच्या मनामध्ये प्रचंड भीती निर्माण झाली, काय सांगाल?
सर्वात महत्वाचं हे आहे की घरा आता इथे मी जे गेल्या दोन वर्षापासून काम करतो आहे, सध्या वारी चालू आहे, पालखी बंदोबस्तामुळे पोलीस यंत्रणाची बंदोबस्ताला पोलीस गेल्यामुळे फील्डवरती काम करणारे पोलीस सध्या खूप कमी आहेत, त्यामुळे चोऱ्यांचं प्रमाण वाढलं हे निश्चितच आहे. परंतु मी नागरिकांना सांगू इच्छितो की घरामध्ये कुठल्याही प्रकारचं सोन्याचे दागिने, चांदीचे दागिने ठेवू नका. दुसरी गोष्ट, हा जो भाग जो आहे हा फार इरिगेटेड भाग आहे, सुजलाम सुफला आहे, इथे पाच धरणं आहेत आणि पूर्ण मार्केट आहे आणि हे म्हणजे सुधारित शेती आहे आणि सदन भाग आहे, त्यामुळे इथे प्रत्येकाच्या शेतामध्ये बंगले आहेत आणि पोलिसांना नाईट राऊंड करत असताना अशा अडचणी येतात.
सदन भाग.
मी स्वतः आठवड्यातून दोन ते तीन दिवस आम्ही नाईट राऊंड करून दिवसा काम करतो आम्ही. तर आम्ही नागरिकांना सांगू इच्छितो की फार मोठा एरिया असल्या कारणाने पेट्रोलिंगला गाडी येऊन गेल्यानंतर त्या गावात परत गाडी यायला दिवस उजडून जातो. तर अशा याच्यामध्ये मी प्रत्येक ग्रामपंचायत सरपंच, पोलीस पाटलांना सूचना देतो की नागरिकांनी स्वतःहून पोलिसांना मदत केली पाहिजे. तुम्ही सुद्धा एक सिव्हिल मधले पोलीस आहात आणि ग्राम सुरक्षा दल हे ऍक्टिव्हेट केलं पाहिजे. आम्ही वारंवार सूचना दिलेल्या आहेत, या संदर्भामध्ये मिटिंगा झालेल्या आहेत आणि पंचायत समितीने सुद्धा एक कॉल केला की अख्ख्या गावाला कॉल जातो. तर ती जी काही सुरक्षा ऍप सारखी जी योजना आहे ती एक चालू करावी अशी माझी एक प्रामाणिकपणे मत आहे. आणि काही गावांमध्ये आम्ही सायरन बसवलेले आहेत, म्हणजे सुलतानपूर असेल त्या एरियामध्ये निमगाव सावा आहे, असे जर का ग्रामपंचायतीने सायरन बसवले आणि जर एखादा चोर आला, कोणालाही जरी कळाला आणि तो सायरन जर वाजवला तर चोऱ्याला प्रतिबंध होईल. चोऱ्या कशा कमी होतील यासाठी नागरिकांची सुद्धा आम्हाला मदत लागणार आहे. शक्यतो दागिने वगैरे हे बँकेत ठेवा, आपल्या प्रत्येक बंगल्याला कॅमेरे लावा, जेणेकरून कॅमेऱ्यामध्ये जर एखाद्या आरोपीची बॉडी लँग्वेज आली, जरी तोंड झाकलेला असेल तर आम्हाला चोरांपर्यंत पोहोचण्यासाठी सुलभ आणि लवकर कारवाई करता येईल. तर अशा पद्धतीने नागरिकांनी जे काही बंगले असतील, घरं असतील, सगळ्यांनी जागृत राहिलं पाहिजे. आजूबाजूच्या लोकांनी पण जागृत राहिलं पाहिजे आणि कॅमेरे शक्यतो मॅक्झिमम हंड्रेड पर्सेंट कॅमेरे झाले पाहिजे. आता आम्ही काही वारुळवाडी आहे, सुलतानपूर गाव आहे, काही ग्रामपंचायतीने खूप छान योजना राबवलेल्या आहेत की कॅमेरे बसवलेले आहेत. आता आम्हाला माननीय एस पी सरांच्या आदेशाप्रमाणे आम्ही बॉर्डरवरती सुद्धा जे काही हॉटेल्स असतील त्या ठिकाणी आम्ही कॅमेरे लावतो आहे. आता माझ्याकडे आर सी पी म्हणून रॅपिड ऍक्शन फोर्सची गाडी आहे, दोन गाड्या आहेत. आम्ही हायवेला नाकाबंदी करतो आहे, परंतु चोर डोंगरदऱ्या याच्यातून येऊन कॅनलच्या दिशेने येऊन येत आहेत, त्या ठिकाणी सुद्धा पेट्रोलिंग लावलेली आहे. पण नुसतं पोलिसांकडे बोर्ड दाखवण्यापेक्षा तुम्ही एक नागरिकातले सिव्हिलियन याच्यातले पोलीस आहात, तर तुम्ही सुद्धा एक पोलिसासारखं काम करू शकतात, सुजाण नागरिकासारखं काम करू शकतात आणि सर्वांची प्रॉपर्टी सांभाळणं तुमचंही काम आहे, आमचंही काम आहे. आणि आपण जसं बैलगाडीचे दोन्ही चाकं जर चालले तर बैलगाडी चालणार आहे. तर नागरिक आणि पोलिसांचा सुसंवाद करून आम्हाला सुद्धा जर ग्राम सुरक्षा दलाची मदत झाली तर ह्या चोऱ्या बरोबर आटोक्यात येतील. आणि आम्ही आता आळेफाटा येथील एक दरोडा जो पडलेला आहे तो सुद्धा डिटेक्ट झालेला आहे आणि डिटेक्शन आम्ही करत आहोत आणि ही सुद्धा घरफोडी डिटेक्ट होईल याचं मी आश्वासन देतो.
सर, शेतामध्ये एखादं जर घर असलं तर त्या ठिकाणी आपण समजू शकतो बाबा चोरटे अगदी बिनधास्त असतात.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता आनंदराव चौगुले यांचा जो बंगला आहे पोलीस स्टेशनच्या हाकेच्या अंतरावर आहे, कुठंतरी खाकी वर्दीचा धाक चोरट्यांच्या बद्दल कमी झालाय का?
तसं कमी झाला असं म्हणता येणार नाहीये, पण चोरांना काय झालंय की सध्याचं जे काही जग जे आहे, आता शंभर किलोमीटरवरनं इथे चोरी, आता मध्ये जे आम्ही चोर आता डिटेक्ट केले ते माजलगाव आणि बीड मधले आहेत. तर हे जो ट्रॅव्हलचा गॅप आहे, कम्युनिकेशन एक सुलभ झालेलं आहे, याच्यातून चोर पूर्वी कसं होतं जवळचे चोर चोरी करत होते, परंतु आता दोनशे किलोमीटरचा पण चोर येऊन इथं चोरी करू शकतो असं काही म्हणता येणार नाही, धाक कमी म्हणता येणार नाही. पण डिटेक्शन झाल्यानंतर त्याला पोलीस पोलिसाची कारवाई करतच आहे आणि डिटेक्शन झालं तर त्याच्यामध्ये माल रिकव्हर पण होत आहे.
महिलांसाठी सुवर्णसंधी. एल आय सी विमा सखी बनून प्रति महिना पन्नास हजार रुपये कमवा. आमचा पत्ता धर्मराज प्लाझा, ऑफिस नंबर आठ, पी डी सी सी bank शेजारी, नारायणगाव. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.